मी प्राध्यापिका मेधा दाते. ब्रह्मचैतन्य सध्या गोंदवलेकर महाराजांचा उत्सव चालू आहे. मार्गशीर्ष वद्य दशमीला तसं ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची पुण्यतिथी दिन येतो. माझी आजी, आई, वडील सर्वांचे ते गुरु व महत्त्वाचे म्हणजे बेलसरे काकांच्या प्रवचनांमुळे मी गोंदवल्याची मला गोडी लागली. व त्यांनी स्वतः म्हटले की जोवर महाराजांनी म्हटलं आहे, त्यांच्या त्या चरित्रात आलेलं आहे हे की जोवर यज्ञाच्या अग्नीची ठिणगी प्रज्वलित होत नाही तोवर नामजप करू. अर्थात नामजप सदैव स्वागतार्हच आहे, पण महत्त्वाचे त्यांनी लवकरच यज्ञाग्नी प्रकटणार हे उल्लेखलेले, ह्याचं मला अप्रूप वाटलं. तसा त्यांचा जन्म माघशुद्ध द्वादशी 1845ला पिढीजात विठ्ठल भक्त घराण्यात झाला. संधी मिळताच ते 1858ला घर सोडून गुरुच्या शोधात बाहेर पडले आणि 19व्या शतकात संतांची मांदियाळी असते, त्यामुळं अनेक संतांकडं गुरु आपले गुरु आहेत का ह्या भावनेने गेले. त्यामध्ये राधाबाई, कोल्हापूरच्या राधाबाई, देव मामलेदार, रामकृष्ण परमहंस, स्वामी समर्थ, साईबाबा, तेलंग स्वामी, माणिक प्रभू अशा अनेक संतांना भेटतात. त्यातल्या एकाकडनं त्यांना कळतं की त्यांचे गुरु हे येहळे गावचे तुकाराम चैतन्य आहेत किंवा तुकाई आहेत. मग त्याप्रमाणे जातात, गाठ घेतात. भेट होताच त्यांना अपार शांतता मिळते आणि मनोमन खात्री पटते की हेच आपले गुरु आणि ते म्हणतील ती पूर्व अशी गुरुसेवा हे व्रत ते स्वीकारतात. तुकामाई उठण्यापूर्वीच उठत, रात्री त्यांना झोप लागेपर्यंत पाय दाबत बसत, म्हणजे हलकीशी डुलकी घेतली तर घेतली असं उठत. ते जवळजवळ 9 महिने झोपलेलेच नाहीत असा उल्लेख आहे. त्यावर म्हणजे झोपेला तिलांजलीच त्यांनी दिलेली असती आणि खरोखर सावलीप्रमाणे ते त्यांच्या राहिले. सर्व कामे बिनबोभाट करायचे. तुकामाईंनी त्यांच्या खूप परीक्षा पाहिल्या. एकदा एका झाडाची थोडी पाने तोड असं सांगितलं, त्यांनी तोडली. अगदी झाडावर चढून महाराजांनी पानं तोडली आणि ती गोळा करून तुकामाईंना समोर देऊ लागताच एका पानातनं असं थोडंसं दूध गळलं की ते म्हणले, अरे अरे झाडांना वाईट वाटतं पानं तोडल्यावर, चिकटव बरं परत. की मनात कुठलीही शंका न घेता ती पानं ते त्यांना झाडाजवळ नेतात आणि त्याला चिकटवायला लागतात आणि ते आपोआप झाड स्वीकारतं. म्हणजे निशंकपणे झाडं जोडली, पानं जोडली जातात. आणि तुकाईंनी मग त्याच्यानंतर दुसऱ्या परीक्षा घेतात आणि किती म्हणजे हे अद्भुत आहे खरं तर. दुसऱ्या एका परीक्षेत ते महाराजांच्या मागं मागं गेलेले असतात. महाराज एका वाळू म्हणजे वाळवंटातून चालू असतात. तिथं वाळवंटात 2-3 लहान मुलं खेळत असतात.
आणि ते विट्टीदांडूचा छोटा खड्डा करतात. तर महाराजांना तुकाई सांगतात की मोठा कर खड्डा, त्याप्रमाणे मोठा करतात, अजून मोठा कर, मोठा, मग ते अगदी मोठा म्हणजे चक्क एखाद्या विहिरीचा गोल वाटेल एवढा मोठा करतात. मग आपण स्वतःच उठतात आणि त्यातल्या एक एक मुलाला आत टाकतात, अशी दोन्ही तिन्ही मुलं आत टाकतात. आणि मग महाराजांना सांगतात की झाक बरं ते. मग महाराज बिनबोभाट वाळूनी झाकतात, मनात शंकाही घेत नाही. अहो ते जिवंत मुलं आहेत, त्यांना का गाडायचं, काहीही मनात येत नाही, विकल्प शून्य. म्हणजे गुरुवर कशी परीक्षा घेतली आणि गुरुवर श्रद्धा किती पराकोटीची हवी याचं उत्तम उदाहरण म्हणजे गोंदवलेकर महाराज आहेत. ती मुलं त्यांनी त्या खड्ड्यात गाडली आणि मग ते सांगतात की आता त्याच्यावर बस आणि गप्प बस, कुणी काही विचारलं तर बोलू नकोस. आणि त्याप्रमाणे स्वतः मात्र एक लांब झाडाखाली जाऊन बघत बसतात काय होतंय. आणि मग ह्यांची मुलांना हुडकायला पालक जेव्हा येतात संध्याकाळी तेव्हा कुठे आहेत महाराज, काही बोलत नाहीत, गप्प बसलेले असतात. मग ते पालक विचारत विचारत तुकामाई दिसल्यावर म्हणतात तुम्ही पाहिली का आमची मुलं? तर महाराज म्हणले हो, अरे ते बघा ना तो माणूस बसलाय ना, त्याच्या खाली खड्डा आहे, त्या खड्ड्यात पुरलेत त्यांनी आणि त्याच्यावर तो बसलाय गाडून मुलं. आपणच सांगतात की ती लोकं धावून बघतात तर खरंच खड्डा केलेला दिसतो त्यांना खुणा. मग ते बाजूला करतात, त्यांना ओढून बाजूला घेतात आणि तर मुलं आत मेलेली दिसतात. मुलं मेलेली पाहिल्यावर ते सगळे पालक एकदम त्या बाह्या मागं सारून महाराजांना मारायला धावतात. त्यावेळेस महाराज तुकाई पुढे येतात आणि ते म्हणतात अरे आधी पोरांना हाका तरी मारा. मग ते मुलं, अहो मेलेली मुलं आहेत, ते म्हणतात तुम्हाला त्याच्याशी काय करायचं, हाका मारा. मग ते हाका मारतात, ती मुलं खेळत बाहेर येतात आणि जसं काही काही झालंच नाही असं खेळत खेळतच उड्या मारत निघून जातात. पालकांना मात्र या दोघांचा अधिकार कळतो, ते त्या दोघांची माफी मागतात. तुकाई महाराजांचे खूप कौतुक करतात. तू सर्वत्र ब्रह्म पाहू लागल्याने तू सगळ्या परीक्षा अव्वल पास झालास सांगतात. आजपासून तुझे नाव ब्रह्मचैतन्य असं ठेवलं म्हणतात. आणि त्रयोदशाक्षरी नामजप कर, सगळ्या जगाला मुक्त मंत्र दे, तू शक्य तिथे राम मंदिर बांध, राम नामाचा खूप प्रचार कर आणि माझी आज्ञा म्हणून हे सर्व कर असं सांगतात. त्याप्रमाणे महाराजांनी ती आज्ञा तंतोतंत पाळली. माणसे पारखून योग्य मार्गाला नामाला लावत. एकदा एक बाई म्हणते की महाराज मला काहीतरी साधन सांगा, साधना सांगा. महाराज म्हणतात की अगं म्हणजे वेगळी काय साधना सांगू तुला, कुणाला काही सांगायचं जमत नाही, मला सांगायची होती एकाला खरं, पण तुला नाही जमणार. मग ती बाई भयंकर अमान्य असते. ती म्हणते नाही महाराज एकदा मला सांगून तर बघा. मग ते म्हणतात पण अगं जरा अवघडच आहे, तुला काही जमायची नाही. थोडे आडेवेडे घेतात आणि मग तिला म्हणतात बघ जमलं तर एकदा प्रयत्न कर.
मग ते म्हणतात सांगा तर खरं. हे बघ, स्वतःची कधीही स्तुती करायची नाही आणि दुसऱ्याची कधी निंदा करायची नाही आणि मिळेल त्या वेळात सारखं नाम घ्यायचं. ती थोडा वेळ विचारात पडती, हे किती अवघड सांगितलं, आपली स्तुती कधीच करायची नाही आणि दुसऱ्याची निंदा करायची नाही. मग महाराज म्हणतात बघ मी तुला म्हणलं होतं ना अवघड आहे, तुला जमणार नाही. पण ती अहमन्यबाई ईर्ष्येला पेटते आणि ती म्हणते नाही नाही महाराज करीन ना मी. आणि महाराज म्हणले अहो डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवावं लागेल, तुला जमेल ना? तर ती म्हणते ठेवीन, नक्की ठेवीन. आणि त्याप्रमाणे पुढं 8-10 महिन्यांनी ती बाई भेटते आणि कसे चालले विचारल्यावर ती म्हणते महाराज तुमच्या अटींमुळं 90% माझं बोलणंच संपलं, मी मौन आणि नाम, दुसरं काही काय, तुम्ही मला मुंडी पिळून नामाला लावलं आहेत, खूप उपकार झाले त्याचे, तिला लाभही झालेले असतात. ती म्हणते महाराज तुमचे अनंत उपकार आहेत. म्हणून ती त्यांच्यापुढं नतमस्तक होते की स्वतःची स्तुती आणि परनिंदा आपण किती करत होतो याचं मला भान आलं आणि त्यामुळं मी तुमचे पुन्हा पुन्हा उपकार मानते. महाराज हसले. ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रामकृष्ण हरी. विठोबा रामकृष्ण हरी.